आजच्या हलक्या फुलक्या minivlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज सुरुवातच रंगरंगोटीने झाली. ह्या केसांना मॅनेज करणं म्हणजे नियर टू इम्पॉसिबल आहे. घेतल्यापासून एकदाही क्लीन करण्यासाठी लिक्विड न वापरणारी मी तू एवढा खराब कसा हा प्रश्न कसा विचारू शकते? Dentistकडे जायचं आहे, मग एंड मुमेंट ब्रश झालाच पाहिजे. ब्रशवर भरोसा नाही म्हणून हॅपीडेंट पण खाऊन घेतलं. आवरलं आणि आम्ही निघालो. लास्ट मिनिट घर चेक करता करता लिफ्ट आली. घाई गडबडीत वॉलेट पण विसरली. तसा नवरा माझा गुणी आहे, पटकन त्याच्या वॉलेटमधून पैसे काढून दिले. तुम्ही बघताय हे कळताच पन्नास आणि दोनशेच्या नोटींच्या जागी पाचशेच्या नोटी बाहेर निघाल्या, पण ते व्हिडिओ पुरती. palgharला उतरली आणि ऑटो केली. नवीन काही शॉप्स उघडलेत का ते बघण्यासाठी इकडून तिकडून नजर फिरवली. ह्यांना बघत तिकडे मंगलयान मूवी पण संपला तरी माझा नंबर काय आला नाही. Dentistकडे हेच भारी असतं, मस्त आरामात झोपा. एक ॲनेस्थेशियाचं इंजेक्शन दिलं की बस डोळे बंद करून फक्त झोप काढायची. दातांसोबत काय होतंय काय नाही ते डॉक्टर आणि देव दोघांनाच माहिती. तसंही आपल्याला त्यातलं काही कळत नाही, मग जास्त डोकं वापरायचंच कशाला. डॉक्टर बोलतायत त्याला ओके ओके केलं आणि मी तिथून बाहेर निघाली. ऑटोचे पैसे वाचवण्यासाठी तनूला बोलावलं, त्याची पण मज्जाच. लगेच पेस्ट्री भेटली. दुकानातून बाहेर पडायला आणि पावसाने हजेरी लावली. वटाणे शेंगदाणे घेतले आणि गेली फ्लॅट. तुम्ही कोणी भाड्याचं घर palgharमध्ये बघत असाल तर डीएम किंवा कॉमेंट नक्की करा. ह्या सगळ्या चार वाजले, पोटात खड्डा पडला. घरी जाऊन जेवत नाही तिथपर्यंत हितूचा व्हिडिओ कॉल आला. मग काय न संपणाऱ्या गप्पा. मला ही नको ती पाहिजे, हा कलर नको तो कलर, डोक्याला तापच नको. सर्वांच्या सारख्या छत्र्या. सोनी पैठणीच्या साड्या पण आल्या आज. शुभमचा कॉल आला म्हणून त्याला घ्यायला गेली बोरिवलीला. येताना बघतो तर काय सर्वांची पळापळ चालले. मागून बीएमसीची गाडी जी येत होती. या सगळ्यात भाजी घ्यायची होती ते पण मी विसरली. पण तुम्ही तेवढं फॉलो करायला विसरू नका बरं का, कारण भाजी पेड आहे पण फॉलो करणं फ्री. चला भेटू पुन्हा, बाय.